स्पर्धेत उतरायची खोटं सांगून.
हं.
बालचित्रवाणीचं अँकरिंगसुद्धा मी केलेलं आहे. तर ते खूप लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. आणि तिथून मग थोडासा हा हिंदीकडे प्रवास माझा सुरू झाला. त्याला मी तीनदा नाही म्हणले होते. म्हणजे एक स्टुडंट म्हणून मला काय म्हणायचं आहे, मला माहिती आहे हा ओव्हर कॉन्फिडन्स कुठेतरी धोक्यात येणार आहे, कुठेतरी काहीतरी गफलत होऊ शकते.
नमस्कार, न्यूज अनकटमध्ये प्रियंका मॅम तुमचं खूप खूप स्वागत. गप्पा तर आपण मारणारच आहोत, पण त्याची सुरुवात तुमच्या गाण्यानेच आपण करणार आहोत.
Thank you.
सो मी रिक्वेस्ट करते की तुम्ही
वाटा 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 ग, चालीन तितक्या वाटा ग, वाटा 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 ग, चालीन तितक्या वाटा ग, माथी छाया पायी ऊन, प्रवास माझा उफराटा ग. वाटा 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 ग, चालीन तितक्या वाटा ग, माथी छाया पायी ऊन, प्रवास माझा उफराटा ग.
किती छान. ह्यापेक्षा खूप चांगली सुरुवात काही असूच शकत नाही इंटरव्ह्यूची.
Thank you.
सुरुवात करताना मला असं विचारायचं आहे की घराणं तुमचं हे सांस्कृतिकदृष्ट्या इतकं प्रगल्भ, तर त्याविषयी मला ऐकायचं आहे आणि कुठल्याही रियालिटी शोमधून तुम्ही आलेले नाही आहात, तर एक्झॅक्टली तुमची सुरुवात नक्की कधी झाली?
सो माझी आजी मालती पांडे बर्वे सुप्रसिद्ध गायिका आणि माझे आजोबा पंडित पद्माकर बर्वे, ते सुद्धा क्लासिकल सिंगर होते, ऑल इंडिया रेडिओमध्ये कामाला होते, डिरेक्टर होते आणि पंडित ओंकारनाथ ठाकूरांचे शिष्य होते. सो असा सगळा वारसा, सांगीतिक वारसा मला लाभला आहे. माझे वडील राजीव बर्वे ते सुद्धा गातात. माझी आई लेखिका कवयित्री डॉक्टर संगीता बर्वे, मागच्या वर्षी तिला नॅशनल अवॉर्ड मिळालं पियूची वही या तिच्या पुस्तकाकरता.
अरे वाह!
माझी बहीण प्रांजली ती पण गाते. सो हा सगळा सांगीतिक आणि सांस्कृतिक वारसा तू म्हणली जसं घरातच गाणं आहे, बाळकडू मला लहानपणापासूनच मिळालं गाण्याचं.
हं, हं, हं. हं.
फक्त गाण्याचं असं नाही, पण साहित्यिक वातावरण पण होतं घरामध्ये. नाटकांमध्ये तेव्हाही मी भाग घ्यायचे, जे आता मी व्यावसायिक रित्या म्युझिकल्स करते, तेव्हाही मी लहानपणी फक्त गाणं गाणं नाही तर नाटक, नाट्यवाचन, नाट्यछटा, डान्स या सगळ्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप काय म्हणू सहभाग घ्यायचे मनापासून.
हो. हं. हं.
सो अशी सुरुवात झाली. कधी म्हणजे गाण्याकडे वळले हे सुद्धा मला कळलं नाही, कारण इतक्या नकळतपणे ते सगळे संस्कार घरीच होत होते. आणि रियालिटी शोमध्ये कुठल्या नव्हते मी.
हं, हं. असं काही ठरवलं होतं का, की आपण जायचंच नाही, की आपली सुरुवात?
नाही, असं काही ठरवलं नव्हतं. नाही, मी भाग पण घेतला होता एका रियालिटी शोमध्ये आणि काही एक तांत्रिक चुकीमुळे त्यातनं बाहेर पण पडले होते.
हं, हं, हं.
पण तसं काही झाल्यामुळे मी मागे वळून बघितलं नाही कधीच. आणि मग नंतर असं ठरवलं की नाही, आता मी माझा मार्ग स्वतःच आखीन आणि त्या दृष्टीनं मी स्वतःच एक वेगळा मार्ग निवडायचा माझा आत्तापर्यंत हा प्रयत्न असाच चालू आहे.
हं, हं.
वेगवेगळ्या गोष्टी मग त्याच्यात मला मिळत गेल्या, संगीत नाटक असू दे, प्लेबॅक असू दे. सो असा हा प्रवास अजूनही चालू आहे.
घरातच गाणं, तर असं काही घरा घरच्यांकडून अपेक्षा होती का की तू गायिकाच व्हायचंस, असं काही होतं?
अपेक्षा म्हणजे त्यात काही नवल नव्हतं की मी गायिका, म्हणजे गायिका नाही झाले तरच नवल होतं.
हं, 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 हं.
इतकी मला गाण्याची लहानपणापासून आवड होती आणि मला आठवत नाही की कधी मला असं वाट कधी मला त्यांनी प्रेशराईज नाही केलंय. जे मला पाहिजे ते एक्सप्लोअर त्यांनी करून दिलं. प्रचंड फ्रीडम होतं. मी जसं म्हणले तसं की घरात एवढं गाण्याचं वातावरण असताना, आजी एवढी मोठी गायिका असताना असं काही मला सांगण्यात आलं होतं का की तू हेच कर तेच कर, तर कधीच नाही.
हं, हं. हं, हं.
ते स्वातंत्र्य मला आईवडिलांनी कायमच दिलं की तू तुझी वाट निवड, तुला काय आवडतंय ते कर.
हं, हं, हं.
प्रत्येक ठिकाणी मी मला स्वतःला त्यामुळे आजमावून बघितलं. मी म्हणलं तसं नाटकं एवढी, नाटकांमध्ये मी एवढा भाग घेतला आहे. म्हणजे मुक्तांगण ही शाळा, मी नुमवी शाळेची, पण माझे शेजारी माझे सगळे एरियातले लोक मुक्तांगणचे होते.
हं, हं, हं.
तर मी मुक्तांगणकडनं शाळा नाटकामध्ये स्पर्धेत उतरायची खोटं सांगून की मी मुक्तांगणची आहे, पण मी होते न नुमवीची.
हं. <chuckles> अच्छा. हं, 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 हं.
एवढं मला या सगळ्या गोष्टींचं वेड होतं, ॲक्टिंगचं वेड होतं, आहे, आवडतं, प्रचंड आवडते, मनापासून आवडतं.
गोष्टींचं वेड होतं. हं, हं. हं.
नृत्य करायला म्हणजे मी कथक शिकली आहे. मला असं एकेकाळी वाटायचं की मला कथक डान्सर व्हायचं आहे.
अरे वाह!
सो या सगळ्या गोष्टी मला एक्सप्लोअर करायला त्यांनी पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं.
हं, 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 हं.
त्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी मी म्हणजे माधुरी पुरंदरेंचं वाचू आनंदे, सगळे आपली ही शाळा आहे अक्षरनंदनचे सगळे ते विद्यार्थी, त्याच्यात मी एकटी नुमवीची मुलगी परत.
हं, हं. अच्छा.
सो माधुरी पुरंदरेंनी मला वाचू आनंदेमध्ये सहभागी करून घेतलं होतं. अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी मी समृद्ध असं माझं बालपण गेलं असं मी म्हणेन. बालचित्रवाणीचं अँकरिंगसुद्धा मी केलेलं आहे. कितीतरी एपिसोड्स मी अँकरिंग केलं आहे बालचित्रवाणीसाठी, आकाशवाणीसाठी वेगवेगळे नाट्यछटा वाचलेले आहेत.
हं, हं, हं.
सो जिथे मला काय आवडेल, काय संधी येईल, त्या सगळ्या मी अगदी आनंदानं स्वीकारल्या होत्या.
पहिला स्टेज शो आठवतोय? कुठलं गाणं गायलं होतं?
पहिला स्टेज शो म्हणजे मला अगदी, मी आत्ता माझा मुलगा जेवढा आहे चार वर्षांचा तेवढी असेन, माझ्या आजीची हे होती गुरुपौर्णिमा, सगळ्या तिच्या स्टुडंट्स होत्या आणि मला आठवतंय मी आजीला म्हणले मला पण एक गाणं गायचं आहे असं करून मी स्टेजवर आले आणि ते स सरप्राईज होतं सगळ्यांसाठीच.
हं. हं. हं.
त्या तिथे पलीकडे हे आजीचंच गाणं मी तिच्यासमोर गायले, आजी शेजारी बसली, तो फोटो आहे माझ्याकडे. तर तो माझा पहिला स्टेज एक्सपिरियन्स. गाणं संपलं एकदम मी पाठ होतं आणि तिलाही एकदम सरप्राईज होतं ते गाणं की कसं काय हिने एवढं पाठ सुरात आणि तालात गायलं. आणि मलाच कळलं नाही आता ह्याच्यानंतर काय करू, तर मीच स्वतःला टाळ्या वाजवल्या गाणं झाल्यानंतर. So that was my first ever stage experience.
अच्छा.
मग त्याच्यानंतर बऱ्याच वेगवेगळ्या अ, आई, माझी आई गंमत झाली भारी किंवा यारे या सारे गाऊया असे वेगवेगळे मुलांचे कार्यक्रम तिने बसवले होते.
हं, हं.
तिच्या स्वतःच्या कविता, तिची स्वतःची गाणी, आणि तेव्हा ते खूप हिट होते कार्यक्रम. अ, आम्ही प्रत्येक शाळांमध्ये जाऊन ते कार्यक्रम केलेले आहेत, कविता वाचन केलेलं आहे.
हं.
मग मुला फुलांची गाणी म्हणून एक कार्यक्रम होता, सलील दादाचा स्वप्नात पाहिली राणीची बाग.
हं.
सो सगळ्या जे काही बाल किड्स ॲक्टिव्हिटीज होत्या ना तेव्हा, त्या सगळ्यांमध्ये मी असायचे.
अच्छा.
सो खूप अ, हे सगळे स्टेज एक्सपिरियन्स लहानपणापासून सुरू झाला.
आत्ताच तुम्ही बोलता बोलता अ, उल्लेख केलात नाटकांमधून तुम्ही अनेक कामं करत होतात लहानपणापासून.
हम्म.
एक्झॅक्टली व्यावसायिक रंगभूमीवर एंट्री कधी झाली आणि कशी झाली?
अ, एक संगीत नाटकाची स्पर्धा होती,
हं, हं.
अ, रंगसंगीत प्रतिष्ठानची. ते पहिल्यांदाच संगीत नाटक, अ, ह्या पहिला त्यांचं वर्ष होतं आणि त्याच्यात आम्ही भाग घेतला होता. किरण यज्ञोपवीत, किरण दादाचं ते नाटक होतं अपराधी सुगंध. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा गायिका अभिनेत्री म्हणून अ, भूमिका केली आणि त्याच्यामध्ये आम्हाला नाटकालाही बक्षीस मिळालं, मलाही सर्वोत्कृष्ट गायिका अभिनेत्रीचं बक्षीस मिळालं. आणि हे सगळे तेव्हा आलोक राजवाडे, गंधार संगोराम, अ, निपुण, हे सगळे लोक तेव्हा, आम्ही सगळेच तेव्हा अ, या विविध हां उभरते कलाकार होते.
उभरते कलाकार. हं, हं, हं.
आणि मग तेव्हा राहुल दादा अ, राहे, त्याची संस्था त्यांना नुकतीच स्थापन केली होती, ज्याच्याकडनं कट्यार काळजात घुसली हे नाटक त्यानं ऑलरेडी आणलं होतं मंचावर.
हं, हं.
आणि तो संगीत संशय कल्लोळ हे नाटक त्याला करायची इच्छा होती आणि तो त्याच्यासाठी रेवतीची भूमिका करण्यासाठी एक फ्रेश चेहरा शोधत होता, एक अशी गायिका जी अभिनय पण करू शकते. मग त्यातनं माझं नाव पुढे आलं की आत्ताच अ, तिने काम केलंय आणि मालती पांडेंची नात आहे.
हं, हं, हं.
आणि वसंतराव देशपांडे, मालती पांडे म्हणजे माझी आजी, हे सगळे त्यांचा घरोबा होता.
हं.
सो अशा रीतीनं मी तिथे गेले, मग त्यांना माझं गाणं ऐकलं आणि मग संगीत संशय कल्लोळच्या निमित्तानं मी व्यावसायिक रंगभूमीवर माझं पहिलं पदार्पण झालं.
हं. हं, हं.
मग संगीत मानापमान केलं त्याच्याचबरोबर. संगीत सौभद्रमध्ये पण एक सात आठ प्रयोग मी केलेत त्याचे, म्हणजे आनंददादा, आनंद भाटे आणि राहुलदादा हे सगळेच लोक होते त्याच्यामध्ये. सो अशा रीतीनं मी व्यावसायिक रंगभूमीवर आले.
मराठीत तर ही अशी सुरुवात झाली. पण हिंदीत पण तुम्ही अनेक मोठमोठ्या कलाकारांबरोबर प्रोजेक्ट्स केलेत अनेक आणि आत्ता चालूही आहेत. तर त्या त्या अनुभवांबद्दल काय सांगाल?
सो या धर्तीवर, संगीत नाटकाच्या धर्तीवर आपण समज बोलत असू तर ते खूप लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी, कारण तिकडनं ना एक वेगळी ओळख माझी निर्माण व्हायला सुरुवात झाली.
हं, हं. हं.
तेव्हा मोठे स्टेज शोज असायचे, पण मी संगीत नाटक, मला प्रचंड नाटकाची आवड असल्यामुळे मी ते करत होते आणि त्याच्यातूनच कुठेतरी मुघले आझमची संधी आली माझ्याकडे आणि तिथून मग थोडासा हा हिंदीकडे प्रवास माझा सुरू झाला.
हं. बरोबर. हं. हं, हं, हं.
त्यामुळे all thanks to Mughal e Azam की एवढी काय म्हणू once in a lifetime opportunity इतक्या नॅशनल लेवलवर
हं, हं. हं. हो.
ती आली. अनारकलीची भूमिका त्याच्यात मी करते.
हं.
आणि मग आता हिंदी लोकांबरोबर म्हणजे एक फी एक सगळा कामाचा सगळा काय म्हणू वेगळी वाट अजून त्यातनं मला मिळाली.
हं. हं. मुघले आझमचा आता तुम्ही उल्लेख केला, तर मुघले आझममध्ये तुम्ही अनारकली लीड करताय, तर अ, त्याची ऑडिशन, त्याची प्रोसेस कशी होती? पहिला दिवस आठवतंय काही?
हो, त्याला मी तीनदा नाही म्हणले होते. <laughs> जेव्हा ही संधी माझ्याकडे आली तेव्हा मी त्यांना नाही म्हणले होते, कारण तो दृष्टिकोनच नव्हता तेव्हा, ते माहितीच नव्हतं काही.
का? हं, हं, हं.
आणि माझं काहीतरी आपलं चाललं होतं, टूर्स ठरल्या होत्या आणि खूप मोठी कमिटमेंट त्यांना हवी होती सहा महिन्यांची, की काही बाकी काही करायचं नाही, फक्त एवढंच करायचं.
हं.
आणि माहिती नव्हतं की काय लेवलला होणार आहे. सो तीनदा मी त्यांना नाही म्हणले, माझ्या सरांना, फिरोज सरांना. आणि मग पण असं असतं ना, काही गोष्टी आपल्या नशिबात लिहिलेल्या असतात आणि तो अनुभव मला त्याच्या निमित्तानं आला.
हं. त्या होतात.
It was म्हणजे it was all destined की ते माझ्याचकडे येणार आहे, असं ते झालं मुघल आझमचं.
हं, हं, हं.
बाकीचे सगळे माझे ॲक्टर्स, मुकेश छाबडा हे जे मोठे कास्टिंग डिरेक्टर आहे, त्यांनी कास्टिंग केलं आहे त्याचं, सगळे ऑडिशन्स देऊन आले.
हं, हं. हं.
माझी ऑडिशनच नाही घेतली त्यांनी. माझा यूट्यूबचा व्हिडिओ बघितला आणि ते म्हणले you know की I सर म्हणले I have already become your fan of your singing आणि तू काम तर केलंच आहेस, अभिनय केलाच आहेस, तर we would love to have you on board.
हं. वाह! हं, हं.
So अशी ती मज्जा होती की मी त्यांना नाही म्हणले, पण शेवटी ऑफकोर्स मी ते केलं आणि the rest is history.
हं.
पण खूप समृद्ध करणारा हा अनुभव आहे, कारण त्याच्या आधीपर्यंत मराठी इंडस्ट्रीमध्ये, सर्कलमध्ये एवढं काम केलं आहे, पण या मुघले आझमच्या निमित्तानं ती बॉर्डर,
नक्कीच. मला असं वाटतं तुम्ही एकमेव आहात की मराठी गायिका एवढ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संगीत नाट्यकृतीमध्ये काम करते पहिल्यांदाच.
पण पण हा अनुभव खूप समृद्ध करणारा होता.
हं.
कारण आपण मराठी माणूस म्हणून मराठी सर्कलमध्ये असतो, पण या निमित्तानं मला अख्ख्या आपल्या सगळे माझे ॲक्टर्स बिहारचे आहेत, ज जम्मू काश्मीर, म्हणजे आमच्या डान्सर्स पण पार अगदी झारखंडपासून चेन्नईच्या म्हणजे कानाकोपऱ्यातनं आलेले हे सगळे
हं. हं. हं, हं. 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 अनेक संस्कृतींचा मिलाफ आहे. <chuckles>
एक्झॅक्टली. आणि त्यामुळे ते ती कल्चरल डायव्हर्सिटी बघायला मिळाली.
हं, हं, हं.
आपली अजून दृष्टी अजून काय म्हणू मोठी होत जाते ना, तसं ते झालं. आणि it was like a personality development, आपण तो कोर्स वगैरे करतो ना, तसं ते होतं त्या वयात माझ्यासाठी.
बरोबर.
आणि एक एक दिवस इतका सुंदर होता तो, म्हणजे रिहर्सलची जी प्रोसेस होती, खूप शिकायला मिळालं.
हं, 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 हं.
आमचे कमाल अहमद म्हणून डिक्शन कोच होते, त्यांच्याकडे उर्दूचे धडे घ्यायला, कारण अख्खं मुघले आझम हे सगळं स्क्रिप्ट उर्दूमध्ये आहे आणि थँकफुली मी गझल्स रवी काकांकडे शिकत होते तेव्हा, त्यामुळे मला त्याचा कुठेतरी इथे खूप उपयोग झाला.
हं. हं.
अतिशय एनरिचिंग अशी ही अत्यंत लर्निंग प्रोसेस होती आणि त्यातनं मुघले आझम नंतर सगळंच चेंज झालं. मग लकीली मी डान्स डान्स शिकले होते.
हं, हं.
कथ्थकच आहे मुघले आझममध्ये सगळं.
हं.
चाळीस बेचाळीस डान्सर्स माझ्या भोवती कथ्थक प्यार किया तो डरना क्या करतात किंवा मोहे पनघट पे, इतकी इंट्रिकेट हे गाणं आहे किंवा त्यातले डान्स मुवमेंट्स आहेत, पण ते कथ्थक शिकल्याचा उपयोग मला इथे झाला.
हं. हं. नक्कीच.
त्याच्यानंतर ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या मी लहानपणापासून करत होते अभिनयाच्या, त्याचा उपयोग मला मुघले आझममध्ये झाला.
हं.
आणि गाणं तर ऑफकोर्स आहेच.
काय वेगळेपण जाणवतं? कारण मराठीमध्ये पण तुमचं काम आहे आणि आता हिंदीमध्ये पण अनेक मोठ्या कलाकारांसोबत महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुम्ही परफॉर्मन्स करताय, अ, म्हणजे गाण्याचे शोज करताय.
हं.
तर अ, काय वेगळेपण जाणवतं? असं काही वेगळेपण आहे का? मराठी इंडस्ट्री आणि हिंदी इंडस्ट्री काय जाणवतं तुम्हाला?
अ, वेगळेपण म्हणजे खूप शिकवणाराच अनुभव आहे असं मी म्हणेन. म्हणजे लहानपणापासनं ज्या लोकांना मी मानत आली आहे, आपण म्हणजे राईट फ्रॉम आता अजय अतुल असू देत, ते सुद्धा आज एवढं काम हिंदीमध्ये करतायत.
हं, हं. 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 हं.
शंकर महादेवन यांच्यासारखा माणूस असू दे, अ, शुभा मुदगल आहेत, तौफिक कुरेशी आहेत किंवा विजय प्रकाश आहेत, हरिहरनजी आहेत, दीपक पंडित आहेत. सो हे सगळे लोक, सुरेशजी आहेत. काय असतं ना, आपण एक लहानपणापासून यांच्याकडे बघत आलेलो असतो. We look up to them as artist. Shankarji सारखा माणूस म्हणजे माझा आयडल, माझे आयडल आहेत ते आणि आज त्यांच्याबरोबर त्यांच्यापर्यंत मी पोचली आहे, त्यांच्याबरोबर काम करते, त्यांच्या घरातल्या मेंबर असल्यासारखे ते मला वागवतात. म्हणजे इतके मोठे असूनही त्यांची जी ह्युमिलिटी आहे, त्यांचा जो साधेपणा आहे, हा प्रचंड शिकण्यासारखा आहे.
हं.
जे रिस्पेक्टफुली ते कुठल्याही आर्टिस्टला बघतात ते खूपच, काय म्हणू, त्यांना आपल्याला म्हणजे कळत म्हणजे शब्द नाही या.
शब्द नाही सापडत. हं.
सो माझं कायम डोक्यात असं एक होतं की मला खूप चांगल्या आर्टिस्ट बरोबर कायम काम करायचं आहे. कायम तो म्हणजे एक स्टुडंट म्हणून मला कायम राहायचं आहे. तो एक अप्रोच आपण घेतला ना की सोपं होऊन जातं सगळं.
हं, हं.
म्हणजे एवढ्या मोठ्या लोकांबरोबर काम करताना दडपण येत नाही.
हं.
मला जे येतंय ते येतंय, जे येत नसेल ते मी सरळ सांगते की आप मुझे गाईड करो.
हं.
त्यामुळे आपल्याला कायम शिकायलाच मिळतं.
हं, हं. इतके स्टेज शो आता तुम्ही करताय आणि रेकॉर्डिंग्स पण करताय, तर आजही दडपण असतं का कुठल्याही रेकॉर्डिंगला जाताना? किंवा अ, मुघले आझमचंच मी घेईन, त्याचे प्रयोग आता इतके झालेत, माझ्या मते तीनशेच्या वरती त्याचे प्रयोग झाले असतील नक्कीच.
हां हां.
तर अजूनही दडपण असतं स्टेजवर जाताना एक?
दडपण असं नाही, पण कुठेतरी एक्साइटमेंट असते, ती नर्वस एनर्जी असते.
अच्छा.
म्हणजे आपल्या पोटात कसा गोळा येतो किंवा बटरफ्लाईज असतात तसं असतं.
हं.
आणि
आणि ती असावी असं तुम्हाला?
ती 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 खूप म्हणजे माझे सर कायम म्हणतात की कितीही वेळा मुघले आझम, आता तीनशे प्रयोग झाले, पहिल्या प्रयोगाला जे दडपण आलं असेल, पण आता म्हणजे तीनशे प्रयोगानंतरही मी समज अशी हां आता काय झालंय हे काय रोजचंच आहे असं समज या ॲटिट्यूडनी मी गेले ना, तर मला माहिती आहे हा ओव्हर कॉन्फिडन्स कुठेतरी धोक्यात येणार आहे, कुठेतरी काहीतरी गफलत होऊ शकते. पण जेव्हा ती नर्वस एनर्जी आणि एक्साइटमेंट या दोन्हीचं मिश्रण असतं ना, तेव्हा you you are alert on stage आणि मग तुम्ही त्या अलर्ट मोडमध्ये असता आणि then you are able to give your hundred percent. That is the म्हणजे ती एक खूप चांगली एनर्जी आहे जी तुम्ही घेऊन जायला पाहिजे स्टेजवर. सो कायम आपण एक रंगदेवतेला कायम मी नमस्कार करते की सांभाळून घे.
हं. हं.
सो ही या भावनेने कायम मी स्टेजवर जाते.
तुमच्या आजी मालती पांडे बर्वे यांच्या अनेक यांची अनेक गाणी आहेत, अनेक अ, तुमचे आजोबा पण शास्त्रीय गायक, त्यांच्या अनेक बंदिशी आहेत. त्या जर परत रिक्रिएट करायचं म्हटलं तर तुम्ही कुठल्या पद्धतीने ते कराल? म्हणजे रेकॉर्डिंग कराल स्वतःच्या आवाजात सगळी गाणी हां, आणि की लाईव्ह शो कराल त्याचा? काही विचार केलाय का असा?
Interesting question. Actually माझ्या आजोबांची तू बंदिश म्हणलीस ना, प्रियारंग प्रोजेक्ट हे जे माझं आत्ता यूट्यूब चॅनल मी आणि सारंग माझा नवरा आम्ही दोघांनी सुरू केलं आहे, त्याच्यावर आता प्रियांका's प्लेलिस्ट ही नवीन म्युझिक सिरीज मी घेऊन आली आहे, ज्याला खूप सुंदर रिस्पॉन्स मिळतो आहे.
हो.
त्या चॅनलवर आजोबांची बंदिश बंठन नार ही भीमपलास रागातली बंदिश आम्ही रिक्रिएट केली आहे तौफिकजींना घेऊन.
हं.
तौफिक कुरे कुरेशी यांच्याबरोबर आम्ही, आमचं भाग्य ते आम्हाला हो म्हणले आणि आम्ही कोलॅबरेशन केलं आहे, जे लोकांना इतकं आवडतं, इतकं एक फ्युजन स्टाईलनी म्हणजे ते आम्ही रिक्रिएट केलं आहे आणि खूप छान रिस्पॉन्स त्या बंदिशीला मिळाला आहे.
हं, हं. हं, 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 हं. हं.
सो तू म्हणलीस तसं ते ऑलरेडी आम्ही केलेलं आहे आणि अशा बऱ्याच गोष्टी पाईपलाईनमध्ये आहेत.
हं, हं.
म्हणजे आजोबांचं बरंच असं काम आहे जे आता मी माझ्या आजीची तर गाणी मी गातेच, माझ्या कॉन्सर्ट्समध्ये कायम फरमाईशी येत असतात, त्या तिथे पलीकडे, कुणीही पाय नका वाजवू असू दे, खेड्यामधले घर कौलारू, लपविलास तो हिरवा चाफा. सो अशी अजरामर गीतं मी कायम I make it a point की मी प्रत्येक कार्यक्रमात माझ्या जिथे जिथे मराठी ऑडियन्स आहे तिथे गातेच. सो पण आजोबांचं सुद्धा काम जे इतक्या बंदिशी त्यांच्या आहेत आणि सगळे डान्सर्स आपले सगळे क्लासिकल आर्टिस्ट त्या सगळ्या बंदिशी गातात, तर त्यासुद्धा मी आता कुठेतरी इन्क्लूड करायला माझ्या सोलो कॉन्सर्ट्समध्ये सुरुवात केली आहे.
हं. हं.
आत्तामध्ये एन सी पी एला मला आठवतं आहे कृष्णावर एक आम्ही मी कार्यक्रम स्वतः क्युरेट केला ज्याच्यात राहुल दादा होता, तेव्हा आम्ही दोघांनी आजोबांची हंसध्वनी रागातली सरगम आणि बंदिश आम्ही गायली.
अच्छा. हं.
सो त्यांना ट्रिब्यूट दिला. सो अशा काही काही गोष्टी मी ऑलरेडी माझा मानस आहे हे सगळं करण्याचा. आजीने स्वतः कंपोज केलेले सुंदर सुंदर तिचे कॉम्पोजिशन्स, तिची गाणी, ते सुद्धा मी आता माझ्या कार्यक्रमांमधनं गाते, खूप प्राऊडली गाते.
हं. हं.
सो येस, हा सगळा ठेवा आहे माझ्या घरच्यांनी दिलेलं, हे सगळं काय म्हणू धन आहे माझ्यासाठी.
नक्कीच. आता मला मोह आवरत नाहीये, कारण की मी रोज सकाळी माझी जी सुरुवात आहे ती तुमच्या आवाजातल्या मी मज हरपून या गाण्याने होते. सो मला दोन ओळी त्याच्या ऐकायला आवडेल.
अरे वा, नक्की. हम्म. आमी मज हरपून बसले ग, मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून बसले ग, सखी मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून.
वा, thank you so much.
हे आशाबाईंनी गायलेलं गाणं ते मला अत्यंत आवडतं आणि मी माझ्या प्रत्येक कार्यक्रमात याचा सहभाग असतो, कारण त्याची फरमाईश येते मला हल्ली.
नक्कीच. हो. आणि ते ऐकूनच अ, दिवसाची सुरुवात होते माझ्या. सो thank you, तुम्ही हे गायलत माझ्यासाठी. गाणं गाताना आपल्या स्वभावाचा परिणाम होतो का त्यावर?
नक्कीच होतो.
हं.
मला असं जेन्युइनली वाटलं वाटतं की आर्टिस्ट तुम्ही आहातच, पण जेव्हा तुम्ही एखादा एखादा चांगले माणूस असतात, तुमचा स्वभाव, तुमच्या या सगळ्या गोष्टी तुमच्या गाण्यात उतरत असतात.
हं. हं, हं.
त्यामुळे माझं हे मत आहे, मला असं नेहमी वाटतं की आर्टिस्ट म्हणून तर तो एका लेवलवर असतोच, पण जेव्हा तो एक चांगला माणूस असतो
हं.
तेव्हा ते कॉम्बिनेशन एक वेगळं असतं, असं मला नक्की म्हणजे कायम वाटतं.
असं कुठलं गाणं आहे, म्हणजे बरीच गाणी असतात जी खूप सुंदर असतात, जी तुम्ही गायली आहेत, पण त्याच्यातलं असं कुठलं गाणं जे आलं नाही, जे फार सुंदर होतं पण ते आलंच नाही काही कारणास्तव, असं कुठलं गाणं आहे का?
नाही, असं नाही आहे.
हं.
मी असं म्हणेन की एक आत्ता खूप सुंदर गाणं मी गायले एका पिक्चरसाठी, हितेश मोडकचं मृगतृष्णा.
हं. हं.
हां, रिलीज झालं आहे ते गाणं मृगतृष्णा, आत्ता फिल्म आली होती, त्याच्यामध्ये हितेश मोडकनी कंपोज केलेलं एक गाणं आहे, जे अत्यंत वेगळ्या जॉनरचं गाणं आहे, कोणी मला ऐकलं नाही आहे त्या जॉनरमध्ये, लो रजिस्ट्रारमध्ये मी असं गायली आहे ते गाणं. सो ते खूप सुंदर झालं आहे गाणं आणि ते मला आवडेल अजून लोकांनी ऐकायला. म्हणावं तितकं तेवढं पोचलं नाही आहे, पण येस, ते गाणं मला प्रचंड आत्ता आवडलेलं गाणं आहे.
हं. प्रियंका बर्वे यांना स्वतःतली आवडणारी गोष्ट
माझ्यातलीच आवडणारी गोष्ट, अरे बापरे, नावडणार माझ्यातली आवडणारी गोष्ट म्हणजे
आणि एक नावडणारी.
मी खूप पॅशनेट आहे जे काय करते. अ,
नावडणारी नसावी असं मला वाटतं पण.
नाही, नाही, असं कसं?
<chuckles>
खूप अ, खूप सिन्सिअरली करते जे करते ते आणि माझं सगळं एखादं ठरव एखादी गोष्ट मी ठरवली तर ती मी केल्याशिवाय राहत नाही.
हं, हं. हं.
असं एक माझं आहे, जी चांगली गोष्ट वाटते मला. नावडणारी गोष्ट म्हणजे कधी-कधी मी खूप I am too hard on myself. हे जो ही जी आवडणारी गोष्ट आहे त्याच्यामुळे
हं, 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 हं.
most of the times I am too hard on myself, की खूप जास्त अं, स्वतःला ओव्हर क्रिटिसाइज करते, स्वतःकडे बघते, ओव्हर क्रिटिकली बघते. ते कधी-कधी तेवढं गरजेचं नसतं. थोडंसं आपण आपण पण माणूस आहोत.
हं.
थोडंसं शिथिल व्हायला हरकत नाही आपल्यासाठी.
आज एवढ्या प्रवासाकडे मागे वळून बघताना अ, असे कुठले डिसिजन्स की त्यावेळी मी ते घेतले म्हणून आज मी इथे आहे आणि असे कुठले डिसिजन्स की त्यावेळी मी घेतले पाहिजे होते, नाहीतर आज मी ह्यापेक्षा कुठेतरी एकीकडे असते, असे कुठले टप्पे आठवतायत का?
नाही, असं मला वाटत नाही की ते मी घ्यायला हवे होते आणि मी इकडे असले असते.
हं, हं. हं.
असं मला वाटत नाही काही.
पण कुठला डिसिजन, त्या डिसिजनमुळे आज मी इथे आहे?
अ, मी म्हणलं तसं अ, लहानपणापासनं एक गोष्ट माझ्या डोक्यात ठाम होती, जी आजही तेच आहे, की मला चांगलं काम करायचं आहे.
हं.
मला काहीतरी इथे अ, वेगळं काम करायचं आहे, मोठ्या चांगल्या म्युझिशियन्सबरोबर, चांगल्या आर्टिस्टबरोबर काम करायचं आहे, क्वालिटी काम करायचं आहे, क्वांटिटीपेक्षा क्वालिटी काम करायचं आहे.
हं.
हे मला तेव्हापासनं माझं जे होतं ते मी आजपर्यंत फॉलो केलेलं आहे आणि त्याच्याचमुळे कुठेतरी मी आज हा माझा प्रवास स्वतः घडवत इथेपर्यंत आलेली आहे. जसं संगीत नाटक हा मी तेव्हा
हं.
चूज केलं हा ऑप्शन, हा एक वेगळा मार्ग मी निवडला, पण त्याच्यामुळे आज मी किती छान माझा प्रवास चालू आहे आणि I am enjoying the journey.
हं, हं.
आता बघू अजून कुठे कुठे मला अ, घेऊन जात आहे माझं हे आयुष्य किंवा माझा सांगीतिक प्रवास.
गाण्याबरोबर अभिनयाचं अंग आहे. अनेक अ, संगीत नाटकांमधून सुरुवात झाली. आत्ता तुम्ही एवढ्या मोठ्या कलाकृतीत लीड करताय. तर समजा अभिनेत्री प्रॉपर म्हणजे एका फिल्मची ऑफर आली तर काय हो असेल का उत्तर?
<laughs> मला करायला आवडेल. मला असं एक अशी एक वेळ होती जेव्हा मला खरंच काम करायचं होतं अभिनेत्री म्हणून.
अच्छा. अच्छा.
हां, मला आवडलं असतं आणि अजूनही I am open to all those opportunities.
हं, हं, हं. आणि आम्हालाही बघायला आवडेल.
<chuckles> Yes, नक्कीच मला एखादा असा रोल मिळाला जिथे मला गायिका अभिनेत्रीचा रोल मिळाला, जसं मी अनारकली करते की जिथे मी गातीये, स्वतः अभिनय करते, अशी काही एखादी संधी माझ्याकडे चालून आली तर why not, I would love to do it.
<chuckles> हं. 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 आणि आता शेवटाकडे येते. आर्यन्स ग्रुपच्या पाडवा पहाटमध्ये तुम्ही आता तीस तारखेला गाणार आहात, तर त्याबद्दल प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
येस, तीस मार्च रोजी गुढीपाडव्याला सकाळी सहा वाजता बालगंधर्व रंगमंदिर येथे मी माझी सोलो कॉन्सर्ट घेऊन येते. स्वरंग वाहिनी आयोजित हा कार्यक्रम आहे आणि ऑलरेडी मला तुमच्या सगळ्यांचे इतके मेसेजेस आलेत की ताई आम्हाला यायची इच्छा आहे आणि तुम्ही काय काय गाणार आहात, तर तुमच्या मनातली सगळी गाणी मी गाणार आहे, शिवाय माझ्या आवडतीची गाणी गाणार आहे. तर नक्की या, आपण सगळे मिळून ही पाडवा पहाट अगदी साग्रसंगीत साजरी करूयात. मी तुमची वाट बघते. Thank you.